गाव जत्रा मैदान या संस्थांचं खरं तर होतं. हजारो एकर जमीन एकेकाळी संस्थांकडे होती. आमचं भोसरीचं गाव जत्रा मैदान अनेकांना माहिती नसेल, अनेकांना माहिती नसेल.
माझ्या कानावर आलेल्या गोष्टी या काय मी हलक्यात घेत नाही, हलक्यात घेत नाही.
चिंचवड देवस्थान ट्रस्टचा व्याप पूर्वी खूप मोठा होता. ट्रस्टकडे स्वतःच्या मालकीच्या हजारो एकर जमीन होती. भोसरीतील गाव जत्रा मैदानाची जमीन आणि आदित्य बिर्ला हॉस्पिटलची जमीन देखील ही पूर्वी चिंचवड देवस्थानची ट्रस्टची होती. याची आठवण मावळ लोकसभा क्षेत्राचे खासदार श्रीरंग बारणे यांनी चिंचवड देवस्थान ट्रस्ट आणि राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्यासमोर बोलून आपल्या मनातील खंत व्यक्त केली.
नदीच्या, पवना नदीच्या पलीकडे जे बिर्ला हॉस्पिटल झालं आहे किंवा अन्य काही बांधकामं झाली, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या सर्व, खास करून चिंचवड गावामध्ये असणाऱ्या महापालिकेकडे मिळालेल्या सर्व सार्वजनिक व्यवस्थेतील ज्या उद्यानं असतील, हॉस्पिटल असतील, अन्य वस्तू असतील, या देवस्थानच्या मालकीच्या होत्या. काही अतिक्रमणं देखील झाली. गाव जत्रा मैदान या संस्थांचं खरं तर होतं.
तरी चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या जमिनीवर ज्याची पण चुकीची नजर आहे, जे लोक संस्थांच्या जमिनीवर अतिक्रमण करत आहेत याची माहिती मला कळावी, तसेच माझ्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळावी म्हणून चिंचवड देवस्थान ट्रस्टने मला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं असेल असं मी समजतो. आणि माझ्या कानावर आलेल्या गोष्टी मी त्या कधीच हलक्यात घेत नाही आणि त्यानंतर कुणाला स्वस्तही बसू देत नाही, असा इशारा नितेश राणे यांनी चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या जमिनी बळकावणाऱ्या लँड माफियांना दिला आहे.
विश्वस्त मंडळांची जी जमीन, त्याच्यावर होणारे अतिक्रमण, त्याच्यावर ज्या चुकीच्या नजरेने जे पाहिलं जात आहे त्या गोष्टी कुठे ना कुठेतरी माझ्यापर्यंत पोचाव्या किंवा ना माझ्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेबांपर्यंत पोचाव्यात, यासाठी कदाचित मला आमंत्रण दिलं असेल. हे स्वीकारून मी आज इथून जाणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माझा अनुभव आहे, माझ्या कानावर आलेल्या गोष्टी या काय मी हलक्यात घेत नाही आणि त्यानंतर अतिरिक्त आयुक्त साहेब कोणाला स्वस्तही बसायला देत नाही. आणि म्हणून आपल्याला जे काय आपल्या विश्वस्त मंडळाची आणि या एकंदरीत ट्रस्टची जी जमीन आहे, ज्याचा उल्लेख आमच्या खासदार साहेबांनी केला, त्याच्यावर अतिक्रमण आहे.